श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संस्कारितच जी मुलं असतात तीच यशस्वी होत असतात. संस्काराने माणूस घडत असतो. मिळालेली संधी आणि तिचा योग्य वापर करणं हे मनुष्याच्या हाती आहे. एका शिक्षकाने मुलांसाठी चॉकलेट मागवली होती. बघा भाग कसा दिलेला आहे. त्यांनी सगळ्या मुलांना रांगेत बसवलं होतं. आणि शिक्षक चॉकलेट वाटायला सुरुवात करणार इतक्यातच शाळेमधला शिपाई त्या वर्गात येऊन पोहोचला. सर्वजण मुलं शांतपणे बसली होती. सरांच्या हातामध्ये चॉकलेटचा पुडा होता. रांगेत बसलेल्या मुलांना वाटणार इतक्यातच शाळेचे शिपाई मामा त्या वर्गात येऊन पोहोचले व म्हणाले, सर, तुम्हाला आत्ताच्या आता प्राचार्यांनी कामानिमित्त बोलवलं आहे. काहीतरी महत्त्वाचं सांगण्यासाठी त्यांच्या कार्यालयात तुम्हाला आत्ता ताबडतोब बोलवलं आहे. सरांनी तो चॉकलेटचा पुडा हातातून खाली ठेवला व मुलांना म्हणाले, मुलांनो, मला काही कामासाठी प्राचार्याकडे जावं लागत आहे. खरं तर ही चॉकलेट्स मला माझ्या स्वतःच्या हाताने तुम्हाला द्यायची खूप इच्छा होती, परंतु मला जावं लागणार आहे. पाहिजे तर तुम्ही तुमच्या हाताने चॉकलेट घेऊ शकता, अन्यथा मी परत आल्यावर तुम्हाला नक्की देईन. ही चांगली संधी आहे, असा काही विद्यार्थ्यांनी विचार केला व त्यांनी चॉकलेट्स स्वतःच्या हाताने घेऊन खाल्ली. काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची वाट बघण्यात वेळ घालवला.
शिक्षक परत आले व त्यांनी मुलांना विचारले, मुलांनो, ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या हाताने चॉकलेट्स खाल्ली त्यांनी आपले हात वर करा. काय सांगितलं? ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या हाताने चॉकलेट्स खाल्ली त्यांनी आपले हात वर करा. आणि ज्यांनी चॉकलेट्स खाल्ली होती त्यांनी हात वर नक्कीच केले. मग शिक्षकांनी उरलेल्या मुलांना प्रेमाने चॉकलेट वाटले. काही वर्षानंतर त्या शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांची माहिती मिळवली. तेव्हा त्यांना असं दिसून आलं की ज्या मुलांनी स्वतःच्या हाताने चॉकलेट घेतली होती ती मुलं सामान्य रूपातील कामं करून उदरनिर्वाह करत होती. ज्यांना शिक्षकांनी चॉकलेट दिली ते सर्व विद्यार्थी उच्च पदावर काम करत होते. ही सर्व संस्काराची देणगी आहे. म्हणून संस्काराने माणूस घडत असतो. आपल्याला सुद्धा संस्कार आहेतच. संस्कार आपल्याला नक्कीच हवेत. संस्कार नसेल, शिकवण नसेल तर उपयोग काय? जसे दुसरे मनुष्य जगत आहे त्याचप्रमाणे आपण सुद्धा जगत आहोत, परंतु त्याला किंमत उरणार नाही. जे आपल्याला उत्तमाची शिकवण प्राप्त झालेली आहे, जे संस्कार आपल्याला दिले आहेत, ते संस्कार टिकवणं गरजेचं आहे. आता याच ठिकाणी आपण जर असतो तर नक्कीच आपण चॉकलेट्स खाल्ले असते, बरोबर की नाही? परंतु काही विद्यार्थ्यांनी शिक्षक येतपर्यंत वाट पाहिली. काहींच्या डोक्यामध्ये विचार आला की आपण सर्वजण घेऊया, कारण अशी संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही. विचार केला ना त्यांनी. परंतु बघा, सर्वच विद्यार्थी ज्याबरोबर सरांना, शिक्षकांना, प्रत्येकांना वाटायचं होतं ते सुद्धा स्वतःच्या हाताने. शेवटी प्राचार्यांनी बोलवलं आणि प्राचार्यांच्या केबिनमध्ये जेव्हा जाताच सर्व विद्यार्थी शांतपणे होते, कारण त्यांच्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की हीच चांगली संधी आहे. आणि काही विद्यार्थ्यांनी चॉकलेट स्वतःच्या हाताने घेऊन खाल्ली आणि काही विद्यार्थ्यांनी शिक्षकाची वाट बघण्यात वेळ घालवला. आता संस्कारानेच माणूस घडत असतो ना. जर संस्कार नसतील तर त्याचा दुरुपयोग कसा होतो बघा. आता दोन मुलं होती, दोघांना सुद्धा आईने पैसे दिले होते. एकाने काय केलं की त्याच्याजवळचे जे पैसे होते त्यांनी चॉकलेट घेतले, कॅडबरी घेतली आणि पैसे संपवले. परंतु जो दुसरा होता त्याच्याकडे ते पैसे तसेच होते. या बघा, प्रत्यक्ष दुसऱ्या ज्याने संपवले होते तो त्याच्याच भावाला म्हणाला, अरे चल आपण दुकानात जाऊया आणि तुला खाऊ आणूया. त्याने सांगितलं, मला नको, मी आई आल्यावर पुन्हा दिलेले पैसे परत देईन. मग शेवटी तो मुलगा आई येण्याची वाट पाहत होता, परंतु आई उशिरा येणार होती आणि त्याचबरोबर या मुलाला झोप लागली आणि तो झोपी गेला. ज्याने चॉकलेट खाल्ले होते, कॅडबरी खाल्ली होती, त्याने त्याच्या खिशातून पैसे काढून तो सुद्धा दुकानात गेला आणि त्याने त्याचे सुद्धा पैसे संपवून खाऊ खाल्लं. जेव्हा या मुलाला जाग आली तेव्हा त्याने इकडे तिकडे पाहिलं की माझ्या खिशातले पैसे कुठे गेले, घरामध्ये कोणी आलं होतं का? मग त्याच्या भावाला विचारलं, अरे माझे पैसे पडले. तो बोलते, खेळता खेळता कुठेतरी पडले असतील. नाही रे, मी झोपताना माझ्या खिशामध्ये ठेवले होते, मग बघ इकडे तिकडे. असं करता करता ज्याने खाल्लं त्याला माहीत होतं आपण खोटं बोललेलो आहोत, परंतु आई वडिलांचे संस्कार, आई वडिलांची शिकवण बघा आपण पाळलं पाहिजे ना. योग्य वापर करणं हे मनुष्याच्या हातात आहे. आपण जर चुकीचं बोललं तर, एकदा चुकीचं बोललं की ती सवय आपल्याला लागून पडते, म्हणून कधी चुकीचं बोलायचं नाही. सत्य हे आपल्या वाट्याला येत असतं, परंतु सत्याच्या मार्गावर आपण उभं राहिलं पाहिजे.
म्हणून समर्थांनी उत्तम असा भाग दिला ना. संस्कारानेच माणूस घडत असतो, परंतु मिळालेली जी संधी आहे तिचा योग्य वापर करणं हे मनुष्याच्याच हातात आहे, पशुपक्ष्यांना नाही आहे. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. फक्त मनुष्य योनीलाच ही शिकवण आणि हे संस्कार प्राप्त करून दिलेले आहेत. जय जय रघुवीर समर्थ.